नमस्कार मंडळी, धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. त्याचबरोबर 2024च्या पीक विम्या संदर्भात सुद्धा काही महत्त्वाचं असं अपडेट आहे. मंडळी, शेतकऱ्यांना सुद्धा प्रतीक्षा आहे, 2024चं जे काही धान बोनस असेल, धानाचा बोनस असेल ते कधी वाटप केलं जाणार आहे. त्याचबरोबर 2024चा पीक विमा नेमका कधी वाटप केला जाणार आहे. बरेच काही आपण व्हिडिओ सुद्धा पाहिलेले असतील की या तारखेला हे पैसे जमा केले जातील, 15 तारखेला 15 दिवसात हे पैसे जमा केले जातील, अशा बऱ्याच काही न्यूज सुद्धा पाहिल्या होत्या. त्यानंतर माणिकराव कोकाटेने सुद्धा माहिती दिली होती की 15 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जे काही उर्वरित शेतकरी असलं त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर 2024च्या पीक विम्याचं वाटप केलं जाईल, अशा पद्धतीचे ते व्हिडिओ होते. परंतु या व्हिडिओ मागचं सत्य काय, धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी जे काही अनुदानाची रक्कम असेल ती कधी वाटप केला जाणार आहे, त्याचबरोबर 2024चा पीक विमा असेल तो कधी वाटप केला जाणार आहे, या संदर्भात आपण थोडक्यात आणि सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, 2024चा पीक विमा असेल त्यामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून विविध पद्धतीने शेती पिकाच्या नुकसानाच्या तक्रारी केल्या होत्या. त्यानंतर तक्रारीचा जो काही पीक विमा असेल त्याच्यासाठी जे काही केंद्र सरकारचा हिस्सा असेल, राज्य सरकारचा हिस्सा असेल आणि पीक विमा कंपनीचा हिस्सा असेल तो पीक विमा कंपनीला वितरण करण्याकरता मंजुरी सुद्धा देण्यात आली होती. जो काही निधी लागेल त्या निधीला मंजुरी सुद्धा देण्यात आली होती आणि ते पैसे सुद्धा पीक विमा कंपनीला पोस्ट करण्याचं काम करण्यात आलं होतं. परंतु शेतकऱ्यांना अद्याप प्रतीक्षा आहे. जे काही माणिकराव कोकाटे सांगत होते की 15 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर 2024चा पीक विम्याचं वाटप केलं जाईल, जे काही उर्वरित शेतकरी असतील, 75% उर्वरित शेतकरी असतील त्याही शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम वाटप केली जाईल, अशा पद्धतीची माहिती देण्यात आली होती. पीक विम्याची निधी सुद्धा वाटप करण्यात आलेली आहे, पीक विमा कंपनीला तो निधी देण्यात आलेला आहे, परंतु पीक विमा कंपनी अद्याप पैसे वाटप करत नाही. यामागचं खरं कारण काय? जे काही कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून जो काही निधी लाटण्यात आलेला आहे, जो काही पैसे देण्याच्या संदर्भात GR काढण्यात आलेले आहे, त्या GRच्या संदर्भात काही माहिती देण्यात आलेली आहे का? पैसे कधी वाटप केले जातील? अद्याप पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले नाही. जे काही शेतकरी आहेत ते अद्याप वंचित आहेत. त्याचबरोबर धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी जे काही राज्यात पीक विम्याची नुकसान भरपाईची धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी मंजुरी देण्यात आली होती, त्यामध्ये गडचिरोली असेल, नाशिक असेल, धुळे असेल, ज्या ज्या जिल्ह्यात जे काही नुकसान भरपाई मंजूर झाली होती म्हणजे धान उत्पादकाची, तीही अद्याप वाटप झाली नाही. मग काही गडचिरोलीचा भाग असेल त्या भागात काही प्रमाणात पैसे जमा झाले, काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुसऱ्या टप्प्यात पैसे जमा केले जातील, अशा पद्धतीच्या न्यूज आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिल्या. परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसेच जमा केले जात नाहीत. हे नेमके पैसे कधी जमा केले जाणार आहेत, नेमकं पीक विमा कंपनीच्या मनात काय आहे, पीक विमा कंपनी पैसे का वाटप करत नाही, जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती का वाटप केली जात नाही, त्याचबरोबर जे काही धान उत्पादक शेतकऱ्यांची अनुदानाची रक्कम असेल ती का वाटप केली जात नाही, अद्याप हे कोडच आहे. या संदर्भात कोणत्याही प्रकारची माहिती दिली जात नाही, कृषी विभागाच्या माध्यमातून सुद्धा दिली जात नाही, त्या संस्थेच्या माध्यमातून सुद्धा दिली जात नाही, पीक विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा दिली जात नाही. आता हे पैसे कधी वाटप केले जातील हा अद्याप पडलेला प्रश्नच आहे. या संदर्भात कोणत्याही प्रकारची माहिती सध्या तरी देण्यात आली नाही. अद्याप कोणत्याही प्रकारची तारीख सुद्धा देण्यात आली नाही. ज्या पद्धतीने कृषी मंत्री सांगत होते की 15 दिवसात हे पैसे जमा केले जातील, परंतु पैसे अद्याप वाटप झाले नाही. कृषी मंत्री सुद्धा अडचणीत आहेत, त्यांना सुद्धा पैसे वाटप करण्यासाठी किंवा जे काही त्यांचा कार्यकाळ असणार आहे, ते काही त्यांचं काम असणार आहे, त्या संदर्भात ते कोणत्याही प्रकारचा ठोस निर्णय घेऊ शकत नाहीत. कारण तर तेच एका कचाट्यात अटकलेले आहेत, रमीच्या जे काही डाव असेल त्याच्यात अटकलेले आहेत. आता तो त्यांचा राजीनामा कधी घेतला जातो किंवा त्यांचा राजीनामा घेतला जातो का नाही, हाही एक मोठा प्रश्न आहे. जर राजीनामा नाही घेतला गेला तर मग ते काही पैशाचं वाटप असेल ते त्यांच्या निधी त्यांच्या माध्यमातून त्यांच्या सहीनुसार हे पैसे वाटप केले जातील. धान उत्पादक असतील किंवा पीक विम्याची रक्कम असेल ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाईल. परंतु हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, त्यांचा राजीनामा घेतला जातो किंवा त्यांना एखादं दुसरं पद दिले जाते, त्याच्या जागेवरती कोणाला दुसरं पद दिले जाते, त्यानंतर पैशाचं वाटप कधी केले जाते, हा एक अडकलेला प्रश्न आहे. सध्या तरी कोणत्या प्रकारची माहिती, अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. या संदर्भात तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.